मित्रांनो, आपण नेहमी कन्फ्यूज असतो की पुट घ्यायचं आहे का कॉल घ्यायचा आहे. तर हेच कन्फ्युजन आजच्या व्हिडिओमध्ये आपण दूर करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या मराठी मनी दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, इथे निफ्टी बँकचा 15 मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे. आता सर्वात पहिले एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या आणि मी खास करून तुम्हाला सांगेल, कधी तुम्ही बिगनर आहात तर आपल्याकडे नेहमी ऑप्शन बाईंगमध्ये दोनच गोष्टी अवेलेबल आहे, एक तर कॉल, एक तर पुट, बरोबर आहे. या दोनच गोष्टी कधी आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो. तर यामध्ये नेहमी आपण कन्फ्यूज असतो बिगनर तर जास्ती करून खास की मी कॉल घेऊ का पुट घेऊ. अरे ग्रीन कॅन्डल बनली, मी कॉल घेऊन घेतो. अरे रेड कॅन्डल मोठी बनते, मी पुट घेऊन घेतो. आपलं आहे ना माइंडसेट लगेच चेंज होतं. कधी तुमचं माइंडसेट इतक्या फ्रिक्वेन्सी चेंज होत राहिलं तर तुम्ही ना कॉलमध्ये पैसे बनवू शकत आहे ना पुटमध्ये पैसे बनवू शकत आहे. ऑप्शन बायर पहिला मुद्दा आहे ना, पैसेच फार कमी बनवतो. हां, ज्या दिवशी बनवेल, ज्या दिवशी त्याला ट्रेड मिळेल तर त्या दिवशी तो फाडून देईल, ती गोष्ट आहे. आणि त्या एका दिवसासाठी आपण नेहमी ट्रेड करत असतो आणि तो एक दिवस आजचाच दिवस समजून आपण ट्रेड करत असतो. तर हे सर्व सायकोलॉजिकल प्रॉब्लेम आहे मित्रांनो. याच्या डिटेल्स सायकोलॉजीवर व्हिडिओ आपले, तिच्यामध्ये आपण या बऱ्यापैकी कन्सेप्ट क्लिअर केला आहे. पण आजचा प्रश्न आपला आहे की मी कॉल घेऊ का पुट घेऊ. तर हा प्रश्न कधी तुम्ही बिगनर आहात आणि तुम्हाला पडत असेल तर तुम्हाला सर्वात पहिले एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, मार्केटचं ट्रेंड आयडेंटिफाय करणं. आणि त्यानंतर मार्केटचं ट्रेंड कधी मला आयडेंटिफाय झालं की ते वरच्या साईडला आहे तर मी फक्त कॉल घेणार आहे. प्राईस खाली येते ना तरी मी इथे पुट घेणार नाही, मी फक्त कॉल घेणार आहे. कॉलच का घेणार आहे, कारण मी मार्केटचं ट्रेंड आयडेंटिफाय केलं. त्याचप्रमाणे कधी मार्केटचा ट्रेंड डाऊन साईडला आहे तर मी फक्त पुटच घेणार आहे. मार्केट इथून रिव्हर्सल होऊन वर गेलं तरी मी कॉल घेणार नाही. जेव्हा तुम्ही एका डायरेक्शनमध्ये बसणार ना तेव्हाच तुम्ही कोणत्या ना कोणत्या दिशेला जाणार आहे. नाही तर तुम्ही कसं आहे, एखाद्या बोटीमध्ये बसले आणि दुसऱ्या किनाऱ्यावर जायचं आणि तुमचा मध्येच विचार बदलला की नाही नाही मला परत तिथून चढलो तिथेच जायचं आहे, नाही नाही मी परत तिकडे जातो. आणि कधी तुम्ही याच प्रकारे इकडे तिकडे करत राहिला तर हे डेस्टिनेशन किंवा हे डेस्टिनेशन तुम्ही कुठेही पोहोचणार नाही, तुम्ही त्या मधल्याच एरियामध्ये अटकून जाणार आहे. मग ह्यामधनं निघण्यासाठी आपण ट्रेंड आयडेंटिफाय केला तर ट्रेंड आयडेंटिफाय केल्यानंतर मी कॉलच घेणार आहे. फक्त ट्रेंड आयडेंटिफाय केला आणि ट्रेंड अप साईडचा आहे. जसं की आता मी हा व्हिडिओ जेव्हा बनवतोय तेव्हा मार्केट सुपर बुलिशच आहे. तर मग आपल्याला कधी समजतंय मार्केट सुपर बुलिश आहे, सगळे इंडिकेशन मिळत आहे की रेट कट झालेले वगैरे, सगळे इंडिकेशन आपल्याला माहिती आहे, मार्केट यानंतर बुलिश साईडला जाऊ शकतं हे सुद्धा माहिती. तरी आपल्या मनात काय, अरे हे तर लाईफ टाईम हायला आलेलं आहे, मग इथून तर ते खालीच येऊ शकतं. मग आपण अशा एक दोन जणांचे यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहतो की अरे एक मंडे को सुपर क्रॅश होने वाला है, मंडे को ये होने वाला है, ट्यूसडे को ये होने वाला है, ऐसा होने वाला है. आणि मग आपल्या डोक्यात ते ना कुठे ना कुठे ते सेट होऊन जातं की अरे नाही मार्केट पडू शकतं बरं का. आणि असं सेट झाल्यानंतर एखाद दुसरी रेड कॅन्डल टॉपला बनली, अरे पहा मार्केट पडतंय आणि मी ट्रेड नाही घेतला, अरे मार्केटने इतका मोठा फॉल दिला.
मग दुसऱ्या दिवशी आपल्याला वाटतं की अरे आता हे जेव्हाही मार्केट आता रेड कॅन्डल बनवेल किंवा जेव्हाही मार्केट लो ब्रेक करेल मी एंट्री करेल, आणि जसा तो लो ब्रेक करतो आपण एंट्री करतो आणि तिथून मार्केट रिव्हर्सल होऊन जातं. हे लक्षात घ्या. तुम्हाला यूट्यूबवर जे लोक डाटा ॲनालिसिस वगैरे करून सांगताना त्यांची कुठे ना कुठे तुमच्या माइंडसेटवर आहे ना एक असर होऊन गेलेला असतो. माझं एक प्रामाणिक मत आहे की तुम्ही प्राईज ॲक्शनला शिका, तुम्ही प्राईज ॲक्शनवर ट्रेड करा, तुम्ही स्वतःचे नियम बनवा ना, तर तुम्हाला कोणाचंही ॲनालिसिस ऐकायची गरज इथे पडणार नाही. कारण हे इन्फ्लुअन्स करतं. आता तो 8 दिवसापासून मार्केट पडेल, मार्केट पडेल, मार्केट पडेल, 8 दिवस बोलतोय तर एक दिवस तर पडूच शकतं ना. मग तो बोलेल अरे पहा मी बोललो होतो, याला काही मतलब नाही ना. 8 दिवसामध्ये एकदा पडलं पण 7 दिवस वर गेलं त्याचं काय. तर ह्या गोष्टींना तुम्ही समजून घ्या. नॉलेज असणं गरजेचं आहे, पण आपण त्या नॉलेजवर किती भरोसा ठेवणं हे महत्त्वाचं आहे. तुम्ही काय करता, ब्लाइंडली कधी भरोसा ठेवला तर तुम्ही ट्रॅप होणार आहे. ठीक आहे, तुम्ही एखाद्याचं ऐकलंय, तुम्ही चार्टवर जाऊन ते अनालिसिस केलं, तुमची एखादी रणनीती बनवली, त्या रणनीतीनुसार ते मोमेंटम झालं तर ठीक आहे, अदरवाईज नाही. आणि तुम्हाला एकदम बेसिक सांगतो, मी बिगनर आहे तर जास्ती कन्फ्यूज व्हायचीच गरज नाही. मार्केटचा ट्रेंड आयडेंटिफाय झाल्यानंतर मार्केटच्या ट्रेंड बरोबरच आपल्याला पैसा बनेल, मार्केटच्या रिव्हर्सल जाऊन आपल्याला पैसा बनणार नाही, हे लक्षात ठेवा. स्टॉप लॉस इतके मोठे लागतात आणि लॉस इतका होऊन जातो की सगळी पुढची सायकोलॉजी बिघडते. तर मग आज आपण तेच पाहणार आहे की मला कॉल घ्यायचा का पुट घ्यायचा, आणि कधी माझा कॉल आणि पुट डिसाईड झाल्यावर मी कुठे घ्यायला हवा हे सुद्धा आपण पाहणार आहे. तर सर्वात पहिले आपल्याला आता माहिती की मार्केट हे एक अप ट्रेंडमध्ये आहे आणि मार्केट अप ट्रेंडमध्ये आहे हे आपल्याला इथे आयडेंटिफाय झालं. एवढी मोमेंटम मी जाऊ देतो. तुम्ही म्हणणार की अरे हां तुम्हाला आता तू प्रिव्हियस चार्ट आणि तुम्ही म्हणून आम्हाला सांगणार नाही, मी इतकी मोठी मोमेंटम जाऊ दिलेली. आता ही कधी मोमेंटम कॅल्क्युलेट केली तुम्ही तर तुम्हाला मी सांगतो की हा सपोज लो घेतला आणि हा हायर पॉईंट घेतला तर 1000 पॉईंट मी जाऊ दिले. का? कारण मी ट्रेंड आयडेंटिफाय करतो. मी ट्रेंड आयडेंटिफाय केला आणि मला आता समजलं की इथून मार्केटने कुठून तरी रिव्हर्सल घेतलं आणि मार्केट वरच्या साईडला हे जायला सुरुवात झाली. मग हा दिवसही आपण कन्सिडर करू की ह्या दिवसही गेला. आता ह्या दिवसानंतर माझी स्ट्रॅटर्जी काय राहणार आहे मित्रांनो, माझ्या एंट्री दोन ठिकाणी राहणार आहे आणि कशा राहणार आहे, फक्त कॉलमध्ये, कारण मी प्रिव्हियस ट्रेंड आयडेंटिफाय केलेला आहे की तो अप साईडचा आहे. मग मी आता कॉलमध्येच एंट्री करणार आहे. आता कॉलमध्ये एंट्री करायची म्हणून मी कुठेही एंट्री करणार का मार्केट ओपन झाल्याबरोबर नाही, मी दोनच ठिकाणी एंट्री करणार आहे, एक तर सपोर्ट लेवलला, एक तर रजिस्टन्स लेवलला. आता ते कशी ते आपण चार्टवर पाहणार आहे. मला इथे दिसतंय की मार्केटने प्रिव्हियस रजिस्टन्स कट केलेलं आहे, तर इथून मार्केट वर झाली तर इथे माझी एकदा एंट्री आयडेंटिफाय झालेली, बरोबर आहे. चला त्या दिवशी नाही झाली तर दुसऱ्या दिवशी मार्केट वर आलं, इथे एक रजिस्टन्स पाहायला मिळतं आणि इथे एक सपोर्ट पाहायला मिळतोय. ओके, that's all, काही विशेष नाही. तर मी काय करणार आहे, जसंही सपोर्ट जवळ कधी येते प्राइस तर मी इथे एंट्री करणार आहे. का मी ह्या दोन लेवल आयडेंटिफाय करायला लावल्या मित्रांनो, सिम्पल आहे, तुमच्या समोर ड्रॉ केलेलं आहे. का?
Because माझे स्टॉप लॉस खाली सपोर्टच्या खाली गेला तर माझा इथे स्टॉप लॉस राहील. रजिस्टन्सला ब्रेक करून वर गेला आणि परत रजिस्टन्सच्या खाली एंटर केलं तर माझा इथे स्टॉप लॉस राहील. मला माझे स्टॉप लॉस आयडेंटिफाय करणं सर्वात महत्त्वाचं आहे कोणताही ट्रेड इनिशिएट करताना. ही कन्सेप्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. पुढच्या दिवशी मार्केट रजिस्टन्स लेवलच्याच वरती ओपन झालं तर इथे माझा ट्रेड ॲक्टिवेट होतोय, माझा स्टॉप लॉस ह्या रजिस्टन्स लेवलच्या खाली आहे. वर गेलं, परत खाली आलं, काही हरकत नाही. परत तिथून वर गेलं मार्केट, कुठे ना कुठे इथे प्रॉफिट झालं किंवा मी ट्रेड पण होल्ड केला, साईडवेज झालं आणि परत तुम्ही इथून पाहू शकता की मार्केट वरच्या साईडला निघून गेलं. बरोबर आहे. आता कधी मी ह्या दिवसाला पण सोडून दिला आणि मी ह्या दिवसाला कन्सिडर केलं की नेक्स्ट दिवसाला आता पुढच्या दिवसासाठी ट्रेड हवा आहे, तर मला काय करायचं आहे, सिम्पल आहे, मी कॉलच घेणार आहे, माझी कन्सेप्ट क्लिअर आहे. पण कुठे घेणार आहे? सपोर्ट आणि रेजिस्टन्सवर, मध्ये कुठेही नाही. मग इथे मला कुठे ना कुठे रेजिस्टन्स आयडेंटिफाय झाला, इथे घेतलेलं, इथे इथे सपोर्ट कुठे ना कुठे इथे आयडेंटिफाय झाला, इथे सपोर्ट घेतला, इथे सपोर्ट घेतलेला आहे. तर आता मी वेट करणार आहे. रेजिस्टन्स ब्रेक झाला मित्रांनो, ट्रेड पाहू शकता तुम्ही. Just look at this, stop loss माझा रेजिस्टन्सच्या खाली राहणार आहे आणि इतका मोठा मला ट्रेड इथे पाहायला मिळाला. चला, त्या दिवसाची मोमेंटम चालली गेली. इथे मला रेजिस्टन्स आयडेंटिफाय झालं, इथे मला कुठे ना कुठे सपोर्ट आयडेंटिफाय झाला, कारण इथे सपोर्ट घेतलेला, इथे आणि इथे येऊन मार्केट क्लोज झालेलं. या रेंजमध्येच कधी खुललं तर मी सपोर्ट जवळ बाय करेल, नाही तर रेजिस्टन्स ब्रेक झाल्यावर बाय करेल, मध्ये कुठेही करणार नाही. नेक्स्ट दिवसालाच रेजिस्टन्स ब्रेक केलं मार्केटने, पुलबॅक घेतला, माझी एंट्री इथे झालेली आहे. रेजिस्टन्सवरच साईडवेज झाला, सपोर्ट घेऊन मार्केट परत वरच्या साईडला गेलं. सिम्पल. पहा, मी फक्त कॉल घेतोय, इथे रेड कॅन्डल बनली म्हणून मी पुटचा विचार करत नाही, म्हणून माझ्या सायकोलॉजीमध्ये 50% तर खाली होऊन गेलं, कारण मी पुटचाच विचार करत नाही इथे. तर त्यामुळे मी आता कॉल साईडचे ट्रेड पाहतोय. का मार्केटला मी आयडेंटिफाय केलं, 1000 पॉईंट बँक निफ्टीला मोमेंटम होऊ दिली आहे, त्याच्यानंतर मी ट्रेंड डिसाईड केलेला आहे मित्रांनो. मी असं नाही केलेलं आहे की अरे हां इथून एक ग्रीन कॅन्डल बनली म्हणून. त्यानंतर परत तुम्ही इथे पाहू शकता, इथे कुठे ना कुठे रजिस्टन्स घेतलेलं होतं, इथे सपोर्ट आयडेंटिफाय झाला. नेक्स्ट दिवसाला मला एंट्री करायची आहे, तर ही एक ग्रीन कॅन्डल आहे, कुठे ओपन झाली मित्रांनो, रजिस्टन्सच्या वरतीच माझी एंट्री लगेच होणार आहे आणि तुम्ही पाहू शकता मुवमेंट. परत इथे मार्केट साईडवेज झालेलं आहे. आता कधी मी याला थोडंसं क्विज केलं तर इथे काय समजते मला, काइंड ऑफ या इथे हे रजिस्टन्स आहे, सपोर्ट कुठे आहे, या इथे सपोर्ट आहे, मार्केट बुलिश आहे. मग मी एंट्री कुठे करणार आहे, एक तर याच्यावरती कॅन्डल निघेल किंवा याच्यावरती ओपन झालं किंवा या ठिकाणी, याच्या बिटवीन मी कुठे एंट्री करणार नाही आणि कोणत्या साईडला करणार आहे, कॉल साईडला. माझे स्टॉप लॉस लहान राहणार आहे. म्हणजे मी किती स्मूथ करून दिला माझा ट्रेड. मी ट्रेड आयडेंटिफाय करून घेतला, ट्रेड आयडेंटिफाय केल्यानंतर मला समजलं मार्केट बुलिश आहे, तर मी कॉल साईडला एंटर करणार आहे. तर मी या ठिकाणी कॉल साईडला एंटर करत आहे, मी पुट साईडचा विचार करत नाही. कधी तुम्हाला ही कन्सेप्ट आवडली असेल आणि इन डिटेल जाणून घ्यायची तुमच्यामध्ये उत्सुकता असेल, इच्छा असेल मित्रांनो, तर कमेंट नक्की करा. आपण याचा नेक्स्ट पार्ट लवकरच जाणू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा मित्रांनो, सबस्क्राईब करा आपल्या मराठी मनी चॅनलला. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.